पोरं म्हणले पार्टी पाहिजे. मी म्हणलं चालतंय की, सांगा फक्त काय खायचं. एवढं म्हणूस तर पोरांनी मसाले बी तयार केले, सांगनाच की काय खायचं. मी म्हणलं सांगा की काय खायचं. पोरं म्हणले कोंबडी भात खायचा. मग मी म्हणलं टाका की कांदा आणि मिरच्या तेलात आणि द्या की सोडून. मग पोरांनी मसाले टाकले, मीठ जरा जास्तच पडलं. मी म्हणलं मटण बघा मटण, वाईस जरा खराटाच झालाय. मग टाकला की मी बी दही त्यात बदा बदा. मग काय त्याची बारी आली मिरचीची. मिरचीची हो, मिरची टाकून घेतली त्याच्यामध्ये. पोरं म्हणले तिखट करशील. म्या म्हणलं रांगडा गडी आहे, तिखटाच खायचं. मग टाकलं त्याच्यामध्ये मटण. मटण टाकला आणि याला घेतला हलून गर्रा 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 गर्रा. आणि तांदूळ कमरावर घेऊन उकळीची वाट बघत बसलाव. बसलाव म्हणजे उभं राहिला हो. मग वा खाली उकळी की टाकले तांदूळ, तांदूळ टाकले आणि हे तांदळाला बी हलून घेतला गर्रा गर्रा आणि ठेवून द्याला झाकून.